Ratnagiri जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील दयाळ गावामध्ये ग्रामदेवता श्री आंबवणकरीन देवी मंदिराची प्राणप्रतिष्ठापना व कळशारोहण सोहळा दिनांक 25 एप्रिल व 26 एप्रिल रोजी संपन्न होणार असून या सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तर या संपूर्ण प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळ्याला भाविकांनी उपस्थित राहावे असं आवाहन श्री आंबवणकरीन सेवा मंडळ ग्रामस्थ दयाळ मुंबई यांच्या वतीनं सध्या करण्यात आलं आहे.
आंबवणकरीण माता म्हणजे देवी ही दयाळ हिच्या जीर्णोद्धाराचा कार्यक्रम 25/4/2024 रोजी आहे आणि कलशरोहण 26/4/2024 रोजी आहे. स्वयंभू आहे, तिथं म्हणजे जागरूक देवस्थान आहे, तेव्हा भाविकांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी हीच विनंती.